आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
जमलेल्या तमाम बालबंधन भगिनींनो, पहिले मुलगीनं तुम्हाला रिजेक्ट केलं का तुम्ही तिला रिजेक्ट केला?
एवढं फारसं आठवत नाही.
नमस्कार, dhananjay powar यांच्या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक चॅनलवर आज मुलाखतीसाठी आपल्याला खास प्रमुख पाहुणे भेटलेले आहेत sarjerao powar, माननीय श्री sarjerao powar. Wish you many many welcome to here. And आज जाणून घ्यायचं आहे sarjerao powar यांच्या लग्नाचा प्रवास. जरा मला फोन आला, कोणाचा कोणाचा आहे हे एवढं महत्त्वाचं नाही. हां, तर आज आपण जाणून घ्यायचं आहे सर्जेराव यांच्या लग्नाचा प्रवास. तर सर्जेराव, तुम्ही मला सांगायचं आहे की तुम्ही आजपर्यंत किती मुली बघितला?
एवढं फारसं नाही आहे काय, म्हणजे लय पोरी पण माझ्या नशिबात बघायचं नव्हतं एवढं. म्हणजे एक तीन बघितले असतील. ही केलेली पोरगी चौथी, चौथीच आहे, चौथी.
ही चौथी, म्हणजे एकूण 4 मुली बघितला.
हा बघितली गेली.
पहिले मुलगीनं तुम्हाला रिजेक्ट केलं का तुम्ही तिला रिजेक्ट केला?
एवढं फारसं आठवत नाही.
हां,
मला जरासं मी पहिली पोरगी कुठली बघितली, हिटणी.
हिटने. दुसरी कर्नाटक बाउंड्री, ते कर्नाटक बाउंड्री.
हिटणी हे हिटणी महाराष्ट्र हा बाउंड्री.
दुसरी मुलगी कुठल्या गावची बघितला?
दुसरी दुसरी ह्याच्यापाशी कुठं बघितलेली सांगतो की कुठं बाउंड्रीवरच होतं, नाव वाटेना ते गावाचं.
ह्याच्यापाशी, ती कर्नाटक बाउंड्रीवरच असणार ना? हां, बरं. तिसरी
तिसरी गावाकडे बघितलेली बाउंड्री.
कर्नाटक बाउंड्रीच. हां, ही आणला कुठनं?
आणि एक ही चौथी पसरली, चौथी पसरली महाराष्ट्राच आहे, बाउंड्रीवर आहे,
कर्नाटक बाउंड्रीवरनंच. बाउंड्रीवर ना, म्हणजे जे काय आहे ते सगळे तिकडंच आहे.
बाउंड्रीवरच आहे.
हां, कारण माहीत आहे आपल्याला इथं कोण पोरी देणारच नाही.
नाही नशीब आमचं बाउंड्रीवरच आहे.
तेच नाही, कारण तुम्हाला माहीत आहे ना मुळात इकडची पोरगी तुम्हाला कोण देणारच नाही.
नशीब बाउंड देणार काय.
हां,
हा मी का असं एवढं वाईट आहे का?
वाईट नाही रे, इकडे मुली देतच नाहीत ना लवकर.
हा मग का देत नाही?
तिकडं कसं होतंय, तिकडच्या लोकांना इकडचं जरा हे असतंय, त्यामुळे ती लोकं देतात लगेच.
हां हां
हां, त्यामुळे तुम्ही तिकडे पळा.
वा बरं बरं.
माहीत होतं इकडे येणार नाही. आता हे बसला नाही बिन लग्नाचा. हां, हे इकडेच बघायला, याला सांगायला जा कर्नाटककडं, जा कर्नाटककडं, ते ऐकायलाच तयार नाही गड्या.
<laughs>
तर ज्यावेळी तुम्ही ज्योतीला पाहायला गेला त्यावेळी काय झालं तिथं?
हम्म.
म्हणजे कसं इथनं जाताना काय काय तुम्ही आवरावर केला, केस कटिंग, दाढी सगळं तुम्ही कसं गेला, काय गेला, ह्या सगळ्या गोष्टी जरा एकदा सविस्तर सांगा आम्हाला.
सगळंच सगळं केले. म्हणजे मग आम्ही फक्त पाहायला गेलेलो होतो, मी आणि फक्त आत्ती आमची गेली, बीबी आत्ती.
हम्म, हम्म.
ते आता नाही आहे ह्या जगात, नाही आहे आमची आत्ती. मी आणि दोघंच फक्त आत्ता आम्ही.
जाताना तुम्ही तयारी काय केलता?
त्या म्हणजे काय काय नाही, असंच सिंपल बघायला बघा मुलगी घालते.
ॲज it is गेला, असं उठला तसं असंच गेला?
फोन आलता, निरोप आलता, असं असं एक मुलगी घातल्या.
हम्म.
म्हणजे मामी, आमची मामी आहे ना, मामा मामीची
नावं इम्पॉर्टंट नाहीत, पटपट बोला.
हा, नाव काढलेले, असं असं मुलगी आहे डोळ्यासमोर, बघून जातोस काय?
हम्म, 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 हम्म.
मी म्हटलं ठीक आहे, बघून जातो म्हटलं, वेळ मिळेल तर, म्हणजे एक दोन दिवसात चांगला दिवस बघून येतो म्हटलं.
बर.
गेलो आत्तीला घेऊन मी.
बर.
मग तिथं आमचे काका आणि काका मावशी वगैरे सगळे होत्या.
हम्म.
मग बघितलं वगैरे.
अरे तू मुली बघायला जाताना तू काय तयारी केलतास? म्हणजे मुलगी बघायला जाताना मी त्याला हे विचारणार, ते विचारणार, मला काय अपेक्षा आहे, तिला काय अपेक्षा आहे, हे बोलणार असं.
नाही, मी हे काय विचार केला नव्हता मी, अपेक्षा वगैरे.
मग नुसतं गेलास फक्त, गेलास, बघितलास, माझी जुळणी झाली, विषय संपला.
अपेक्षेमध्ये बघितलो. नाही, मी बघितलं, मग बघितलो, मग तिने विचारलं प्रश्न असा असं काय काय.
काय प्रश्न असा असं म्हणजे काय प्रश्न विचारला तिने?
तिने म्हटलं असं शिक्षण किती, हे किती.
किती झालं शिक्षण सांगितलास?
शिक्षण दहावी झाले.
किती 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 सांगितलास?
दहावी दहावी झालं, दहावी झाल्या.
मी याचा आज तुम्हाला गौप्यस्फोट करतो. हे पोरग पाचवीत 5 वर्ष नापास आहे.
अं, अं, हम्म.
हे पोरग पाचवीत 5 वर्ष नापास.
मी दहावीपर्यंत गेलोय.
मी कॉलेजला गेलो तरी ह्यो अजून पाचवीतच होता.
अं, हम्म.
ह्याचा ह्यो रेकॉर्ड आहे ह्या पट्ट्याचा. आणि पोरगं खरं मनानं चांगलं आहे आणि मला आवडतं हे पोरगं आणि त्यामुळे मला बी ह्याच्याशिवाय करमत नाही. मी दुकानात नसलो तरी ह्यालाच फोन करतोय, असलो तरी ह्यालाच फोन करतोय, काय काम असलं तरी ह्यालाच सांगतोय, ह्यो सगळ्यांना सांगतोय. आणि माझ्या फार जवळचा निकटवर्तीय बंधुमित्र आहे ह्यो. तर पोरगीनं तुम्हाला काय विचारले? शिक्षण किती?
पोरगी नाही विचारले त्यांच्या आ- आ- त्यांच्या मी नाही विचारले असं शिक्षण किती झाले, शिक्षण झाले किती, भाऊ भाऊ काय आहेत, भाऊ किती आहेत.
मग कोणी विचारलं? पोरगीची आई विचारली असेल. पोरगीची आई जरा आगाव होती. हां, पोरगीची आई जरा आगाव आहे. मी काय विचारलो?
भाऊ वगैरे कोण नाही, मी एकटा झालेलो.
हां, एकुलता एकच दिवा आहे माझ्या घरात म्हणा.
हा. आणि भाऊ होता म्हणलं, वारलाय लहानपणी म्हणलं.
हां, लहानपणी होय.
मग शेती वगैरे आहे म्हटलं, शेती वगैरे आहे, काय अडचण नाही म्हणलं. मग घरी मी मी वडील वडील नाहीत म्हटलं, मम्मी आहे.
किती शेती किती आहे म्हणून सांगितला? शेती किती आहे म्हणून सांगितला?
हां, 10-11 गुंठच आहे म्हटलं. तेवढंच 13 गुंठ होय, तेवढंच आहे 13.
तेवढंच आहे म्हणून सांगितलं, त्याच्यावर काय सांगितलं नाही, म्हणजे खोटं काय बोललो नाही.
नाही नाही, 13 खोटं बोलाय नाही आपण, खोटं बोलून काढलं ना पोरीला.
हां हां हां, ध्यानाला ध्यानच राहू दे.
मग मग
पोरगीची आई जरा आगाऊ होती, मला हे ऐकायला मिळाले. काय भानगड आहे?
नाही नाही. मग झालं. मग तिने मग ज्योतीने ज्योती असं
ज्योती काय बोलली की नाही? ज्योती अशी बसली की तुला बघून ह्यो कोण रेडा आला असं काय म्हटली काय?
असं नाही. <laughs> नाही.
म्हटले असणार की. आमची बायको म्हणाल्या पोरगं एवढं एवढंच दिसाली की. आमची बायको मला म्हणाल, काय सांगायचं तिला. बर, मग
नाही, मी विचारलोय. अरे मी प्रश्न हे सांगताय की अजून पण प्रश्न बायकोला विचारते ज्योती.
तू काय प्रश्न? हा, हे सगळ्यात महत्वाचा इथं मुद्दा आहे. हा, तू मला काय पसंत केलीस?
नाही पसंत नाही, मी बघायला आलतो तर मला बघितलं का, म्हणजे बघितलं कशावर, म्हणजे पसंत हे कसं कसं बघितली म्हटले. म्हणजे म्हणजे माझी इच्छा होती तेव्हा शिकायची, अजून 12, 14, 13 होती ना तेव्हा माझी इच्छा होती, माझं लग्नाची इच्छा नव्हती करायची.
हम्म हम्म
तर परिस्थिती हिशोबानं म्हणजे पोरगं चांगला आहे म्हणून ते चांगलं आहे.
काय म्हणजे तुझ्यात असं काय गुण त्या घरच्यांना वाटलं की तू चांगला आहेस असं?
ऐक ऐक आता अरे का वाईट आहे, वाईट आहे,
म्हणजे असं नाही, पोरगा असं म्हणजे काय असं ह्या पोरगा.
बिगर व्यसनी आहे, महत्वाचं बिगर व्यसनी आहे, बिगर व्यसनी आहे, महत्वाचं एक वेळ म्हणताय.
हां, एकच गुण होता ह्यो. हां, हे एकच गुण होता.
आणि काय नोकरी चांगला, सोसायटी फर्निचरमध्ये कामाला, आणि MD आहे.
आणि काय गुण होता? सपला. ओ MD ओ, हे दुसरं दोन महत्वाची कारणं होती.
हा हा हा.
हा, पुढं तिसरं?
आणि आणि काय नाही, चांगला आहे. आई आई आणि पोरगा आहे, निवांत आहे, म्हणजे दोघंच आहेत, त्रास नाही, आणि स्वभाव चांगला आवडला माझा.
दोघंच आहेत, त्रास नाही, मुलगीला त्रास नाही. तुझं म्हणजे एका दिवसात तुझा स्वभाव कसं काय आवडला?
मग त्यांना, मग त्यांचा आजा आणि त्यांचा आजा जे आहेत की नाही, त्यांचे जरा त्यांच्या हातात होतं सगळं.
आज तू काय बोललास? बर, हात तोड देंगे, कानून के हात तोड देंगे.
नाही, त्यांच्या हातात होतं. मग त्यांनी आजा वगैरे म्हटले चांगला आहे मुलगा, चांगला आहे, हे चांगला आहे.
मग ते ब्लिचिंग वगैरे केलतास की नाही चेहऱ्याला जाताना?
घे परत परत एक सगळे केलतो.
सगळं केलतास. कोणाकडे? गोट्याकडे? किती रुपये खर्च आला?
<laughs> तो काय एवढं का माहिती आठवत नाही,
आठ तरी 200 दिला असेल की.
ते काय आठवत नाही. मग
मग तू कपडे तुझी घातलातच काय?
नाही माझेच की.
मग तुला सवय आहे ना एक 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 आयटम.
हम्म.
आता हे कडं कोण दिलं?
आमल्याच आहे, अमोल पवार.
हा, आता हे टी शर्ट कोणाचं आहे?
हे किरो कंपनीच आहे.
<laughs> याचं काय नसते, हे काय घालतच नाही याचं.
<laughs>
हा, सगळं फुकट पाहिजे याला.
मग
कालचं जेवणातलं तांदळाचं 100 रुपये राहिलं.
तू द्यायचं मला 200 रुपयाचं. कालचं मी घातले तुला अडचण. कालचं रात्रीचं नाही देणार की रात्री तू दे की त्यातलं नाही संबंध आहे ते वजा कर की कालच्याचं, वजाच कर कालच्याचं ते.
फालतूपणा करू नको. जेवण अन्न हे पूर्ण ब्रह्म. हा, सपला विषय. ते माझं काय लय महत्वाचं नाही, माझं लय महत्वाचं नाही, माझं काय महत्वाचं नाही ते विषय असं धराय नाही.
हा ते महत्वाचं आहे, तुझं महत्वाचं आहे.
मग आता इतर वेळेला मी केलेला धरतोय काय सांग?
ढेकळं. मग बघितलं
मग दोघं एकांतात भेटला का नाही?
नाही ते नाही नाही.
हा, भेटला नाही एकांतात?
मग झालं सगळं हे झालं. मग आता त्यांच्याकडून निरोप आला.
काय म्हणून पोरगा आम्हाला पसंत नाही
नाही नाही त्यांच्याकडनं म्हणजे त्यांनी विचार केला, 2 दिवस त्यांनी विचार केला, मुलगा चांगला आहे, चांगला आहे.
काय? हां हां,
मग मामी त्यांची आता आईने काढलेले होते की नाही काका, त्यांनी म्हणजे काका मध्यस्थी आमच्या जवळच होते काका.
ओके. पुढं?
त्यांनी म्हटलं मुलगा वगैरे चांगला आहे म्हणले, घेऊन जाऊ, माझा विश्वासदार आहे, मुलगा आमचाच आहे, तुम्ही तुमच्या मुलगीला काहीच काही कमी पडणार नाही.
मग
मग सगळं त्यांना म्हटलं. मग ज्योती नाही विचार, ज्योती
ज्योतीने कुठलाच प्रश्न विचारला नाही तुला? एक पण नाही? अशीच मारक्या माशीगत.
<laughs> खालीच.
हा,
मग ज्योती मला तर लग्न करायची इच्छाच नव्हती आणि शिकणार होती ती पुढे,
तुला बघून तिची इच्छा मेली असणार
इच्छा वाढली.
तुला बघून. हो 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 हो, तर तुम्ही बघू शकता इथं सर.
<laughs>
बरं ठीक आहे.
मग 2 दिवसात निरोप आला.
बरं, देणं घेणं काय ठरलं?
नाही सांगता की 2 दिवसात निरोप आला. मग असं असं आम्ही बघायला येणार आहे घर म्हणते. त्यांनी त्यांनी त्यांचा आजा त्यांनी कोण कोण आले बघ, एक लेडीज 3-4 त्यांचे मेन मेन कोण कोण आले, गाडी चार चाकीनं.
बर बर.
घर साधं घर होतं आमचं, कौलाचं, तुला माहिती आहे पत्रा कौलं होतं मिक्स.
मग मग दाखवलं कुठं?
हं.
साधना त्याच्या घरात, पुसवड्यांच्या घरात दाखवलं.
हे आमचं घर.
हे आमचं घर नव्हं, ह्या घरात दाखवलं, बसवलं रे, म्हणजे घर आमचं दाखवलं.
मग? अच्छा, हां. तुला तुला बसवलं. म्हणजे तू बघा ज्योतीला बघायला गेलतास तेव्हा कसं ज्योतीला बसवलं तर तसं तिला बघायला गेल्यावर, तुला बघायला आल्यावर तू बसला होतास तसं खुर्चीवर.
हा, तर आम्ही मग कसं रासामध्ये दाखवलं पुसवड्यांच्यात.
हां, हां,
भई होते घेणं देणं याला विचारायला.
हां. बर.
बाई म्हणले असं असं
पोरगं गुणाचं आहे.
नाही, कसं काय काय ठरवायचं. मग तिने म्हटले काय आम्हाला काय इच्छा, म्हणजे किती ते त्यांच्या अपेक्षा नव्हतं, म्हणजे त्यांचं हे काय नव्हतं एवढं देणार, आमचे काय पण अपेक्षा नव्हतं. आम्हाला मुलगी पसंत आहे, चांगली आहे मुलगी, तुमची नाळ मुलगी आम्हाला द्या, आणि काय इच्छा आहे तुमची ते घंटरमध्ये तुम्ही अर्धा तोळा काय असेल ते निम्म निम्म करा, आणि काय तुमच्या मुलीला काय कपडे काढा तुमचे, मी पोडग्याचं आमचं आम्ही आमच्या पोडग्याचे कपडे काढतो.
हं.
हे बोलणं झालं.
मग तुला तिने कपडे कुठं काढली
कुठं नाही, मी माझी मी काढले, त्यांची त्यांनी काढले.
लग्नाचे? मग तू किती रुपयाचा घेतला होतास ते? काय घेतला होतास?
मी काय तर 5,000 रुपये घेतलेले ते. ते हे सलवार नव्हं, जॅकेट हे होतं ते, सलवार जॅकेट होतं ते.
सलवार? काय मग? काय होतं? कसलं जॅकेट?
कुठलं म्हणाल तो शनिवारी जॅकेट काय शनिवारी काय म्हणतात बा, शनिवारी काय शनिवारी काय जॅकेट होतं ते, शेरवानी शेरवानी हां,
शनिवारी? कुठलं जॅकेट? शेरवानी म्हणते मग मी तेच सलवार तेच म्हटलं की शेरवानी आहे.
शेरवानी जॅकेट मोठं होतं भारी. 5,000 रुपये, 4.5, 5,000 रुपये होते, पडले पण तसंच आज
शेरवानी का 5,000 रुपयाचं? अशा नाही, मी 2,500चं घेतलं होतं की. मग ते ते वापर होतच नाही आणि त्याचा.
पायाच गेले ती.
हां, अभ्या तुझ्या लग्नात शर्ट आणि पॅन्ट घालायचं रोज वापरायला येते आपल्याला.
5,000 रुपये फुकडी होतं आमचं.
होय.
शेरवानी घेतलेलं मी, शेरवानी.
काय घेतलं तास? शेरवानी घेतला होता सर्जेरावने. बर.
मग झालं वगैरे, ठरलं वगैरे.
हम्म.
मग असं असं म्हणले किती तारीख,
लग्नानंतर बायकोला सोनं किती केलास?
एक घंटा दोन एक 5-6 तोळे तोळे केले लग्नात.
लग्नानंतर. आणि आईला?
मम्मीला केलं की मम्मीला 2 तोळे केले.
मग असं फरक का? म्हणजे बायकोला 5-6 तोळं, आईला 2च तोळं.
फरक नाही, मम्मी नको म्हणली, मम्मी नको म्हणली, मम्मीला चालत नाही ना आता इथे घंटे वगैरे चालत, पण मम्मीला तेवढंच घालून
काय तर काय तर बोरमाळ तरी करायला येत होते.
केलं की देतेच केली माळ. लक्ष्मी हार केला मम्मीसाठीच केला.
होय का? बर.
आता लक्ष्मी दीड दीड तोळाचा हार आहे, 1.75 तोळ्याचा माळ आहे ती.
हम्म. म्हणजे आता घरात 7-8 10 तोळं तर 10 तोळं तर सोनं आहे घरात.
तेवढं तेवढं नाही, तेवढं नाही, एवढं एवढं मोठं बोलून काय उपयोग नाही.
आता तुझं 2 तोळं, तिचं बायकोचं 5-6 तोळं, आईचं 2-2.5 तोळं.
एवढं बाय बाय 8 8 8 तोळा असेल बघ, एवढा होता
हां, म्हणजे 8 आता 60,000 रुपये दर, 8 6 8 70,000 आहे.
70,000 आहे आज.
8 7 56 म्हणजे 5.5 लाख रुपयाचा मुद्देमाल घरात आहे तुझ्या. ओके.
<laughs> काय नाही, बँकेत होती
कुठे होता हे सगळं सोनं? बर.
लॉकरला.
महिन्याला व्याज किती येते तुम्हाला बँकेचं?
नाही, आता व्याज कमी आले, व्याज आता नाही कमी येते.
तरी आता ते गावाकडे शेत घेतला ते किती घेतला?
शेती बीती घेतले काय कमी आता घेतले.
किती एकर घेतला? तुमचं शेत किती आता?
आता आमच्याकडे 1.5 एकर आहे बस, पोटापुरतं.
1 एकर आहे.
म्हणजे सोसायटी फर्निचरमधून प्रगती झाली तुझी.
प्रगती झाली.
लय काय नाही पण अनुभव चांगला मिळाला, आशीर्वाद चांगला मिळाला, शुभेच्छा चांगल्या मिळाल्या आणि हुशार झालास.
प्रगती.
सगळ्यात महत्त्वाचं, मी तुला काय काय शिकवते? हां, हात दिसेना रे. हां, मी काय काय शिकवतो तुला?
प्रगती.
रोज किती शिकवते तुला मी?
हो, लय भरपूर शिकतोस.
हां, मग सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत किती वेळा खातोस?
<laughs>
तर ह्या असे सर्जेराव. बरं, लग्नात काय असे म्हणजे लग्नात लग्न मोठं झालं सोड, तिकडच्या आईला ते मट्टा पचला नाही, संडास लागला जिलेबी आणि मट्टाचं.
होय, लग्नात लय मोठं गेलो. लग्न काय सांगायला, गचा गचा खाल्लायची.
होय, गचा गचा खाल्लं करते, पचलं नाही आम्हाला.
आणि दुसऱ्याच सांगितलं की जेवण सरच्या भारी गेलतास म्हणून.
मसाले भात काय झालता सर्जा.
हा, मग
हा, आणि तू हे ठेवायला पाहिजे होतास फ्रूप खंड.
आणि टोचणं गार्डनला गेलते की आपण. टोचणं गार्डनला ठेवलेलं की आपण.
सोशल गार्डनला नाही, तुझ्या रिकाम्या प्लॉटमध्ये लगेच फुशारकी हे नकोस.
हा हा, दारात आहे इकडे. हा, ए या पडे इकडे इकडे खुर्च्याच रान सफाई करून.
तुमचंच रान होतं, तुम्ही ऐकल्याला त्यासनी तेच सांगायला, तुमचंच ऐकल्याला होतं रे.
ए तवा ऐकलेलं ते ऐकलं, मग ते सफाई करून केलेलं ते. तवा मांडू बिंडू घालून रात्री डॉल्बी बिल लावून नाचत. हा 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 हा,
नाचलो की आम्ही दंगा फटाकड्या फटाकड्या. आ सेवाग्रातला
बॉम्ब लावलेला आजीची बॉम्बला मामाचं घर झाडात
असलो मोठं बॉम्ब अभ्या याच्या पहिल्या फर्स्ट नाईटला. आणि रात्रभर बॉम्ब उडवलो नाही आम्ही. ह्याच्या खिडकी कसं होतं, ह्याचं घर आणि ह्याचं घर तात्याचं घर, दोन्हीच्या मध्ये एक 1.5 फुटाचा बोळ होता आणि तिथे ह्याच्या रूमची खिडकी होती.
तात्याचं घर.
त्या खिडकीत असं बॉम्ब लावणार, एवढी एवढी उदबत्ती आणणार आणि लावून टाकणार, ठल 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 ठल. त्याचा व्यत्यय का आला का तुम्हाला?
काय नाही,
त्याचा त्रास वगैरे काय?
काय नाही, तेवढे म्हणजे एक दिवस
एकच एन्जॉय केला वय त्यानंतर?
त्या दिवशी म्हणजे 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 हे वेज पोरांची वेंजय वेंजय
हां, वेंजॉय, पोरांचा वेंजॉय. बर, मग त्यानंतर मग मुलगा, पहिली मुलगी कधी झाली तुम्हाला?
एवढं का आठवत, 2 वर्ष झाले की, दीड एक वर्ष, 1.5 वर्ष झालं.
नक्की आम्हाला ऐकण्यात आलं की लगेच 9व्या महिन्यात मुलगी झाली तुम्हाला लग्नानंतर.
हम्म. नाही नाही, एक वर्षानंतर घ्या निवांत, एक वर्ष एन्जॉय केला.
एन्जॉय केला.
एक वर्षाने
आठवड्यात किती वेळा बायकोला फिरायला नेत आहे?
दर गुरुवारी.
काय सांगायला?
हा, परवा तर गुरुवारी इथे ह्याच्यात खाऊ गल्लीमध्ये पोरांना घेऊन तेव्हा मग कुर्मापुरी,
काय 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 खाल्ला? हां,
आईस्क्रीम 5 आईस्क्रीम म्हणजे ज्यूस, हे फालुदा ना रे, हे juice, chocolate juice, chocolate juice, Cadbury shake ते
ते 5 जण गेला म्हणलं 5 खाणार की. फालुदा, Cadbury shake. पोट भरलं की.
काय पिझ्झा, हे बर्गर, बर्गर हे नाही, तीनच घेतलं, तेवढंच खाल्लं, बास झालं, बास झालं.
पिझ्झा अखंड, बर्गर किती? 5, 5 जणांचे. आणि
मम्मीला एक पार्सल घेऊन गेलं, झालं.
मग रात्री जेवण नाही?
नाही जेवलं नाही घरात, जेवणच केलं नव्हतं.
मम्मी जेवली की नाही?
मम्मी नाही जेवली, पार्सलच नेलं आणि पार्सल नेलं ना नाश्ता, बर्गर आणि कुर्मापुरी फुलं
एक बर्गर, कुर्मापुरी पार्सल कसं नेलास?
पिशवी पार्सल ना कॅरीबॅगमधनं.
बर, आणि काय तुमच्या मग हे असं लग्नानंतरचा अनुभव काय?
तो दर आठवड्याला जातोय. आता यार तू गुरुवार जाणार आणि गुरुवार जायचं तुझ्याला.
लग्नानंतर ते आता दर गुरुवार जातो हे माझ्या बायकोसमोर सांगू नको, माझ्या घरात भांडणं लागतं. तू काय सांगून रे का मोचीला आता हे बोंबलं तिथं लोकांच्या घरात नाही भांडण लागणार आहे. हे सगळं असं आहे. पुढं आणि काय म्हणाल तो?
आणि
आणि काय लग्नानंतरचं असं इमोशन्स काय तुझ्या, म्हणजे तुला कधी वाटलं, तुला असं कधी वाटलं की बाबा लग्न केलं मला पश्चाताप झाला किंवा चांगलं झालं?
काय नाही, असंच की चाललंय की सकाळी झालं यायचं. नाही नाही नाही, शक्य नाही. बायको एवढी चांगली आहे, समाधान नाही, एक नंबर. आमचा दोघांचा भेदभाव काहीच नसतो. तुला काय पाहिजे सांग, मला काय पाहिजे सांग.
तर बायको का कावतं तुला?
हा नाही कावा कावलं मला बघितलंच नाही तुला.
बायको का कावतं तुला?
बाईक कावतच नाही, बायको कावाच कावत नाही.
बायको शपथ
बायको कावलं बघ नाहीच बायको.
मला सांगितली परवा, आमचं ह्यो जरा मस्तीला आलाय, मार खाणार आहे.
बायको कावाच कावत नाही.
तर हे असे सर्जेराव पवार. आणि काय सांगायचं आहे का तुम्हाला एखादा किस्सा कुठला असा, कुठला लग्नाच्या नंतर किंवा शिक्षण सर्टिफिकेट वगैरे काय मागितली का बायकोनं दहावीचं?
नाही
नाही तर आपण दाखवणार कुठलं, हे प्रॉब्लेम आहे ना.
नाही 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 नाही, मी शाळा सोडलेलं आहे.
सर्टिफिकेट आहे तुझ्याकडे दहावीचं? निम्म्यातनं शाळा सोडलाय हे का माहिती आहे का? बरं, नववीचं प्रगती पुस्तक आहे तुझ्याकडे?
नवीच आहे की, आहे की आता नवीच आहे, मिळेल की.
मला फोटो पाहिजे. कधी मिळणार?
बघतो, ओळखतो जरा.
ओळखतो म्हणजे हे देत नाही का? अहो, मला माहिती आहे हो, हे तर शिक्षण पाचवी 5 वर्ष नापास.
नाही सांगते.
मला शिक्षण विचारा की
आंतरभारतीला शिकले, आंतरभारतीला ते पण सांगतो.
काय नंतर आता ते देवच जाणे बाबा, काय खरं म्हणतोय खोटं म्हणतोय ते तुलाच माहीत. ठीक आहे, रामकृष्ण हरी.
आंतरभारतीला
आजची मीटिंग कशी वाटली सांगा. परत काय सर्जेरावचं कुठलं इंटरव्ह्यू तुम्हाला पाहिजे असलं तर टॉपिक सांगा. सर्जेरावचं फास्ट इंटरव्ह्यू घेऊया आम्ही.
कसला टॉप
सर्जेराव, तू तुझ्या आयुष्यात कधी प्रेम
केली की
काय म्हणजे कुणावर असं
केले, ते काय गेलं झालं सगळं गेलं.
काय नाव प्रेक्षकांना
नाव नाही काय नाही, नाव वगैरे काय,
बघ ना,
नाव वगैरे सांगून काय
बघ की काय म्हणजे असं पहिलं अक्षर
नाही नाही, तसलं काय नाही, नाव वगैरे काय
बायकोला माहीत आहे?
नाही. बायकोला माहिती आहे पहिलं, माहिती आहे की,
हां, बायकोला माहीत आहे काय?
माहिती आहे की.
मग काय म्हटली बायको? काय म्हटली बायको मग?
काय नाही, काय झालं म्हटलं, सगळं सोडले म्हटलं, आता मी तुझाच म्हटलं, संपला विषय.
सपला विषय. याच्या अगोदरच काही विचार आहे नाही, तेव्हा 50 पुरी झाल्यात आमच्या.
काही विचार आहे तो आता विचार आहे तेव्हा आता तुझं तुझं लग्न झालं की तुझं
हा, आता विचार, आता तू तुझं रामकृष्ण हरी आपापल्या घरी.
तरी.
हा चला, thank you म्हण सगळ्यांना, धन्यवाद.
आभार आहे, धन्यवाद.
जमलेल्या तमाम बालबंधन भगिनींनो.
मध्ये.